प्रहारचे आमदार बच्चू कडू हे महायुतीत सहभागी असतानाही रावेर मतदारसंघाच्या उमेदवार रक्षा खडसे या आपल्या प्रचारात केवळ बच्चू कडू यांचा फोटो वापरतात. मात्र रावेर मतदारसंघातील प्रहारच्या कार्यकर्त्यांना डावलत असल्याचा आरोप करत प्रहारच्या पदाधिकाऱ्यांनी मलकापूर येथे एक पत्रक काढून रक्षा खडसे यांना मतदान न करण्याचं आवाहन केलंय. या पत्रकात रक्षा खडसेंना मतदान न करता सर्वात शेवटचं नोटांचे बटन दाबण्याचंही आवाहन प्रहारच्या पदाधिकाऱ्यांनी केलंय. त्यामुळे मात्र आता रावेर मतदारसंघात महायुतीच्या उमेदवाराविरुद्ध प्रहार संघटना रस्त्यावर उतरल्याचं चित्र आहे. MCN news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू हे महायुतीत असतानाही रावेर मतदारसंघामध्ये रक्षाताई खडसे फक्त बॅनरवर बच्चूभाऊचा फोटो वापर करत आहे. तरीही स्थानिक पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, जिल्हा उपप्रमुख आम्हाला कोणताही फोन नाही, आम्हाला डावलण्यात येत आहे. त्याकरता प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्त्यांना सर्वांना आव्हान आहे, खालचे शेवटचे बटन दाबून नोटा हेच चालावे.